सारे सोने नाणे गहाण ठेवले आणि खत टाकले, आता काहीच नाही आलं आमच्या हातात. या जी उतरलेच नाही पंधरा दिवसापासून काय.
मी पंधरा दिवसापासून पाण्यात उतरलीच नाही कटक.
खूप काही स्वप्न बघितली होती, खूप काही केलं होतं, पण आता आमच्या हातात काहीच नाही राहिलेलं आहे. आता आमची दिवाळी सुद्धा होणं मुश्किल आहे, कारण की इतकं वाईट प्रसंग आमच्यावर आलेला आहे.
कधी काळी पावसाच्या प्रतीक्षेमध्ये ज्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येत होतं, त्याच शेतकऱ्याच्या डोळ्यात आज पावसानं पाणी आणलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जी अतिवृष्टी झाली, मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल कॅबिनेट झाली, मुख्यमंत्र्यांनी मदतीची घोषणा सुद्धा जाहीर केली, मात्र खरं किती नुकसान झालेलं आहे आणि किती वर्षांची या शेतकऱ्यांची मेहनत पाण्यात गेलेली आहे हे आपण बघू शकतो. आज पाऊस उघडून जवळजवळ म्हणजे पाऊस उघडलेला आहे तरी सुद्धा गुडघाभर एवढं पाणी आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि जी कपाशी, जी आता दिवाळी ज्या कपाशीच्या जीवावरती शेतकरी साजरा करत असतो, ह्या कपाशी जी कमरेपर्यंत आली होती ती सुद्धा आता कमरे एवढ्याला पाण्यापर्यंत गेलेली आहे. आणि कशा पद्धतीनं हे सगळं पीक नेस्तनाबूत झालेलं आहे कपाशीचं आपण बघू शकतो. आता याच्यावर पर्याय काय हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न आहे. तर दुसरीकडं जे आहे ही कपाशी आपण बघितली कशी पाण्याखाली गेलेली आहे. ऐन सणासुदीच्या दिवसांमध्ये, पीक पाण्याच्या दिवसांमध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे. तर दुसरीकडं कांद्याच्या चाळी ज्या साठवून ठेवल्या होत्या आणि आता कुठे मार्केटमध्ये हा कांदा विकला जाणार होता, त्या चाळींमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. आता पाणी थोडंफार ओसरलेलं आहे, पण कांद्याची ही परिस्थिती आपण बघू शकतो. अशा पद्धतीनं हे पूर्ण कांद्याचं पीक वाया गेलेलं आहे. जवळजवळ दहा टन कांदा या शेतकऱ्याचा इथे जो आहे नुकसानग्रस्त झालेला आहे. इतकंच नाही तर हे हे छोटे छोटे लेकरं जे आता सणासुदीमध्ये वाट बघतायत की हे आपलं पीक जाईल आणि आपला सण साजरा होईल, यांच्यावर सुद्धा आता ओट्यावर बसून अक्षरशः आपलंच पीक वाया जाताना बघायची वेळ आलेली आहे. आता आपण या शेतकऱ्यांचा संसार बघूया. हे बघा, पूर्ण घरामध्ये पाणी शिरलं आणि त्यानंतर सगळा संसार अशा पद्धतीने टेबलावरती बांधून ठेवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. एकीकडं आपण शहरातले लोक आहे, जीएसटी कमी झाला, सणासुदीचे दिवस आहेत, ऑफर आहेत, या सगळ्या गोष्टींचा आनंद घेतोय, पण दुसरीकडं स्वतःचा संसार अक्षरशः अशा पद्धतीनं गठुड्यात बांधून ठेवण्याची वेळ मराठवाड्यातील शेतकऱ्यावर सध्या आलेली आपल्याला बघायला मिळते. मी सध्या आहे संभाजीनगर जिल्ह्यातल्या वाहेगाव या गावामध्ये आणि या गावामध्ये जी अतिवृष्टी झाली यानंतर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. कांद्याच्या चाळींमध्ये पाणी घुसलं, कपाशीच्या पिकात पाणी घुसलं, डाळिंब असो मोसंबी असो सगळे पिकं जे आहेत हे पाण्याखाली गेले आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यातूनही पाणी आलं. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही शेतकरी आहेत ज्यांना ह्या सगळ्या नुकसानीचा सामना आज करावा लागतोय.
दादा, काय सांगाल, काय आज हे सगळी परिस्थिती बघून वाटतं?
गेले आठ दिवसापासून अशी परिस्थिती झाली की आज कमीत कमी थोडंसं पाणी कमी झालेलं आहे आणि आता आमचं म्हणजे कांदा म्हणू नका, कपाशी म्हणू नका, मोसंबी म्हणू नका, सगळ्याच पिकांचं खूप नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं हे म्हणजे मागच्या वेळेस शासनाने जी अशी मदत मदत केली होती त्याच्यापेक्षा अति भरीव मदत करा या अपेक्षा शासनाकडून आमची.
आणखी सुद्धा येणाऱ्या दोन तीन दिवसात पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. अशा वेळेस काय वाटतं, आज मंत्री सगळे दौऱ्यावर निघालेले आहेत, पालकमंत्री मराठवाड्याच्या आपलं जे कृषी मंत्री आहेत ते पण मराठवाड्याच्या दौऱ्यावर
हो निघालेच. आता परत पंचवीस सव्वीस सत्तावीसला अतिवृष्टी सांगितलेली आहे आणि आता गेल्या आठ दिवसापासून हे सगळे शेतकऱ्याचे घर अक्षरशः अर्धे पाण्यात आहेत आणि जी कपाशी तर गेली चालू पीक, जे मागचं पीक जे साठवलेलं होतं कांदा म्हणा ते म्हणा ते सुद्धा अक्षरशः पाण्यामध्ये जाऊन पूर्ण सडलेलं आहे. कांदा याच्यामुळे सारखा भाव वाढल्यानंतर कांद्याला भाव भेटेल भाव ह्या आशेने दिवाळी चांगली होईल, पण अक्षरशः सगळ्याच्या डोळ्यात पाणी आलंय. इथं बघा तुम्ही, मुलं बी असं आठ दिवसापासून यांचा संपर्क तुटलेला आहे. पुढे रोड खांदून पुढे पाणी नेलं ते बी आपण बघू. त्याच्यामुळे इतकी काय अतोनात परिस्थिती आहे सगळ्या लोकांची. आता काय करावं हे कोणाला सुचत नाहीये, काय करावं काय हे कोणालाही कळत नाही असं झालंय आता.
बरोबर आहे. यापूर्वी कधी असा पाऊस बघितला होता
नाही? ह्यापूर्वी कधीच नाही बघितला अजून, गेल्या पंचवीस तीस वर्षात अजून असा पाऊस नाही बघितला.
आणि आपण बघतो की बळीराजाचे डोळे जे आहेत ते पाणावलेले आहेत, कुठे ना कुठेतरी जी खंत आहे ही मनामध्ये आहे की उभं पीक जे आहे हे आता पाण्याखाली गेलेलं आहे, करायचं काय?
पाण्याखाली.
धडधाकट असा शेतकरी असतो, कुठल्याही संकटाचा तो सामना करतो आणि काळ्या मातीत तो दिवसभर राबत असतो. मात्र या शेतकऱ्यांवर आता ही वेळ आलेली आहे. या माय भगिनी ज्या दिवसभर शेतामध्ये काम करतात यांना आज आपलं पीक पाण्याखाली जाताना बघून काय वाटतंय? अक्का काय सांगाल?
काय आम्ही सारे सोने नाणे का ठेवले आणि खत टाकले, आता काहीच नाही आलं आमच्या हातात. या जी उतरलेच नाही पंधरा दिवसापासून पाणी.
मी पंधरा दिवसापासून पाण्यात उतरलीच नाही कडक. काय उतरता, कसं चालता येईना, आता इथंच उभा राहता येईना मला.
तुमच्या डोळ्यासमोर ही सगळी जमीन मोठी झालेली तुम्ही बघितलेली आहे, पिकं इथं येताना बघितलेली आहे, आज ही जेव्हा पाण्याखाली जाते तर काय वाटतं?
असं आता खराबच वाटत आणि काय वाटायचं काय वाटायचं, जेवायला चांगलं वाटत नाही ते.
आमचे सगळे धान्य ते सगळं घरात पाणी शिरलं होतं.
हांगा असं हा सगळं शिरलं होतं पाणी.
आमचा एक लहान मुलगा आहे सतत दहा याचा वर्षाचा, तर ते पाण्यात पडला होता.
हम्म, हम्म,
ते आम्ही दारी बसलेलो होतो तर उचलला पटकन दिशी ते.
हम्म.
असे कर्ज कोणी कर्ज घेतले, कोणी सोने गहाण ठेवले आणि शेतीला खर्च लावला.
हम्म. हम्म.
मग काय करायचं?
ताई, तुम्ही माझ्या मते तुम्ही शेतात कामही करतात, काय आज वाटतंय की ज्या काळ्या मातीमध्ये काम केलं तिथंच आता असं आहे पाणी असं सगळं?
आता पूर्ण असं सगळं नुकसान झालेलं पाहून हाताचा लटलट काप होतोय. आम्ही त्याच्या भरोश्यावर खूप काही स्वप्न बघितली होती, खूप काही केलं होतं, पण आता आमच्या हातात काहीच नाही राहिलेलं आहे. आता आमची दिवाळी सुद्धा होणं मुश्किल आहे, कारण की इतकं वाईट प्रसंग आमच्यावर आलेला आहे.
आता काहीच करू शकत नाही आम्ही. आज आमचे सगळे कांदे आम्ही त्याच्या भरोश्यावर खूप काही स्वप्न पाहिलेत, पण आज काहीच करू शकत नाही.
लेकरं कितवीमध्ये?
एक मुलगी दहावीला आहे, मुलगा अकरावीला आहे.
त्यांचं शिक्षण
त्यांच्या शिक्षणाचं काय आता, ते आज चार दिवसापासून घरी होते, आज बळजबरी त्यांना पाठवलेलं आहे. मुलगा क्लासला जात नाही कारण की पैसेच नाही सध्या. आम्ही कांदे विकून ते केलं असतं, पण आता काहीच नाही आमच्याकडे.
आपण बघतो की या सगळ्या मायमावलांच्या डोळ्यामध्ये पाणी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. आज सरकारने जवळजवळ दोन हजार दोनशे पंधरा कोटींची जरी मदत जाहीर केलेली असली तरी खऱ्या अर्थानं यांचे अश्रू पुसले जातील का, हा खरा प्रश्न आहे. आणि आता फायनली या सगळ्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण यांनाच विचारूया. आई, काय आज मागणी काय आहे तुमची सरकारकडे?
सरकारने आम्हाला तात्काळ मदत करावी.
तात्काळ मदत करावं सरकारने आम्हाला.
काय सांगा?
सरकारने लवकरात लवकर आम्हाला देव मदत करावी.
ते कांद्याची नुकसान भरपाई.
हीच आमची पटकन कांद्याची भरपाई की आम्हाला भेटली पाहिजे. आज आमचं चार चार पाच पाच लाखाचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण अख्खेचे शेडचे शेड बसलेले आहे आमचे.
सारख्या सायड्या सगळ्या
सगळ्या सारख्या कपाशा, घर सगळं पाण्यात आहे आमचं.
सारख्या गेल्या, सगळं पाण्यात, जेवायची सुद्धा आमची पंचायती.
जेवायची नाही म्हणजे आम्हाला जेवणच नाही दोन दोन चार चार दिवसापासून. जसं आठ दिवसापासून आमच्या घरात पाणी शिरलेलं आहे तसे आमचे पोरं सुद्धा जेवण. इतकी बेकार परिस्थिती सध्या.
कांदे पाहून आम्हाला जात नाही, इतके कांदे वायाला गेलेले आमच्यावाले. तर मग आता काय करायचं आम्ही? आता सरकारनं भरपाई करून दे. एक कांदा जरा कापायचा असला तर खाली वाकत माणूस पडला जरा, किती मेहनत करतो.
एवढ्या उन्हात आम्ही कांदे काढे.
तिकडं कांदे काढे, इकडं आणून टाकले, इकडं आणून टाकलं काय करता येतं?
मरणाचं.
बरोबर आहे की कांद्याचे सध्या दिवस होते आणि आपल्या मालाला आता तरी भाव येईल या अपेक्षेमध्ये बळीराजा असतानाच अशा पद्धतीने कांद्याच्या चाळींमध्ये सुद्धा जे आहे ते पाणी घुसलं आणि टनाच्या टन कांदा कांदा असेल, कपाशी असेल, इतर पिकं असतील, हे सगळे वाया गेले आणि अक्षरशः हतबल होण्याची वेळ सध्या बळीराजावरती आलेली आहे. मंत्री दौऱ्यावरती निघालेले आहेत, पण खऱ्या अर्थानं त्यांच्यापर्यंत या बळीराजाच्या या शेतकऱ्याच्या भावना पोहोचतील का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सरकार आता यांच्या ज्या पावसाने यांचे डोळे ओले केलेले आहेत, सरकार हे कसे पुसतं हे बघणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन महेश पवारसह अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.